स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची ओझर्डे घबकवाडी रस्त्यावर कारवाई. तब्बल आठ लाख चाळीस हजार दोनशे पन्नास रुपये किमतींचा सत्तावीस किलो नऊशे पंचवीस ग्रॅम गांजा माल जप्त, तीन आरोपी जेरबंद. माननीय चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री, सांगली जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली अंमली पदार्थ प्रतिबंधक उपाययोजना समिती अँटी ड्रग्ज टास्क फोर्स गठीत करण्यात आलेली असून सदर समितीच्या घेण्यात आलेल्या साप्ताहिक बैठकीमध्ये त्यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी सूचना दिल्या. सदर सूचनेप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी त्यांच्या अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचं विशेष पथक स्थापन करण्यात आलं. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील police head constable Arun Patil यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली. इसम नामे सुनील कुंभार, राहणार ऐतवडे खुर्द, हा सुजय खोत व परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजामाल घेण्याकरिता ओझर्डे ते घबकवाडी रोडवरील कुंभार वस्ती येथे येणार आहे. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे इस्लामपूर मार्गे पेठ नाका येथून ओझर्डे येथील ओझर्डे ते घबकवाडी रोडवरील कुंभार वस्ती येथे सापळा लावून थांबले असता थोड्या वेळाने तीन इसम कुंभार वस्तीवर येऊन शेतातील उसाच्या वाड्याची गंजी लावून ठेवलेल्या ठिकाणी जाऊन थांबला. त्यातील एकाने वाड्याच्या गंजीखाली लपवलेल्या पांढऱ्या रंगाची गोणीची पोती काढली. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांचं नाव व गाव विचारलं. त्यांनी त्यांची नावं एक सुनील रामचंद्र कुंभार, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार शिवराज विद्यालयाच्या पाठीमागे, ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा. दोन सुजय बबन खोत, वय वर्ष चौतीस, राहणार खोतमळा, आष्टा, तालुका वाळवा. तीन परशुराम सिद्धलिंग पोळ, वय वर्ष चौतीस, राहणार पोळ गल्ली, आष्टा, तालुका वाळवा अशी सांगितली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांना त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात तयार गांजा माल व रोख रक्कम मिळून आली. त्यांच्याकडे सदर गांजा मालाबाबत विचारणा केली असता सुनील कुंभार याने सांगितलं की सुजय खोत व परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजा माल खरेदी करण्याकरिता आला आहे. तसेच सुजय खोत व परशुराम पोळ यांनी सांगितलं, सदरचा गांजामाल हा त्यांनी नामदेव तेलंग, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार राजमंड्री हैदराबाद यांच्याकडून आणला असल्याचं सांगितलं.
लागले सदर आरोपी व गांजामाल सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कडेकर यांनी पंचासमक्ष जप्त केला. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला. याबाबत वरील प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.